अ, दादा, अ, प्रत्येक ठिकाणी आपण कार्यक्रमाला जात आहात, मात्र कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की फेटा बांधला गेला पाहिजे. आपण फेटा बांधत नाही आहेत, त्यामागे कुठचा सं संकल्प आहे का?
काल या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांच्यासमोर बोलत असताना आदरणीय मराठा समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मला प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं. परंतु मी या ठिकाणी त्यांच्यासमोर संकल्प घेतलेला आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, मार्गी लागत नाही, तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. या ठिकाणी उद्या निवडून आल्यावर सुद्धा मी फेटा घालणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प केला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न संपल्यानंतरच मी त्या ठिकाणी फेटा घालणार आहे.
अ, कर्नाटकमध्ये भाऊ अ, नेहा हिरेमठ नावाची एक मुलगी आहे, तिची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीनं बघता या प्रकरणाकडे?
नेहा हिरेमठ या हिंदू लिंगायत परिवारातील एका कॉलेजमधील मुलीची फैयाज शेख नावाच्या एका जिहादीने जी लव जिहादच्या मानसिकतेने हत्या केलेली आहे, त्याचा मी निषेध करतो. या ठिकाणी एका सामान्य मुलीला अशा पद्धतीने लव जिहादसाठी तिची खुलेआम हत्या करणं, चाकूने भोसकून हत्या करणं हे या ठिकाणी हिंदू समाजामध्ये, हिंदू लिंगायत समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे. मी याचा निषेध करतो. नेहाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सरकारने किंवा या ठिकाणी कायदा व्यवस्थेने ठेचून काढलं पाहिजे, अशी मानसिकता ठेचायला पाहिजे आणि निश्चित नेहाच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमच्या बहिणीला, एका हिंदू लिंगायत परिवारातील बहिणीला नेहाला ज्या पद्धतीने जिहादींनी चाकूने भोसकून तिची हत्या केलेली आहे लव जिहादच्या मानसिकतेतून, मी याचा निषेध करतो. तिथे काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकारच कायम जिहादींना मागे घालायचं काम करतं. या असणाऱ्या फयाज शेखला जो नेहाचा मारेकरी आहे त्याला तात्काळ त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे, फाशीवर लटकवलं पाहिजे, ही मी मागणी करतो.
या ठिकाणी एम आय एमनं उमेदवार दिलेला नाही आहे, कशा पद्धतीनं बघता? कारण मागच्या काही दिवसापासून चर्चा सुरू होती की एम I am उमेदवार देणार, मात्र उमेदवार देणार नाही अशा पद्धतीची भूमिका एम आय एमनं घेतलेली आहे.
मुळात या ठिकाणी अशा पद्धतीने कायमच काँग्रेसची मानसिकता ही त्या ठिकाणी जिहादी लोकांना सोबत घेणं ही राहिलेली आहे आणि एम आय एमने ज्या पद्धतीने इथं उमेदवार दिला नाही, इथं फतवे निघायला लागलेत, मशिदीमधून फतवे निघायला लागलेले आहेत की काँग्रेसला पाठिंबा द्या. या ठिकाणी एम आय एमला फतवेचं पालन करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी इथली जनता जाणते, इथला हिंदू सगळं जाणतो, त्यामुळे ह्या फतव्यांच्या विरोधात इथला समाज सगळा एक होईल आणि मोदीजींना च्या मागे उभं राहील. मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो. आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं. हे अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधाना संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत. मशिदीमधून फतवे निघतायत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे लोक फिरतायत, याचा मी निषेध करतो. मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचं आहे म्हणून फतवे निघायला लागलेत, वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
भाऊ, अक्कलकोटमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि काही भागामध्ये दक्षिणच्या देखील अतिवृष्टी झालेली आहे.
ओके.
काय मागणी असणार आहे?
अक्कलकोटमध्ये जे अवकाळी पाऊस झाला आहे, मी सरकारला प्रशासनाला विनंती करतो तात्काळ पंचनामे करून अक्कलकोटमध्ये जे नुकसान झालं आहे किंवा दक्षिणमध्ये जे काही नुकसान झालं आहे अवकाळी पावसाने, या ठिकाणी निवडणुकीचा विचार न करता जे कोणी ज्यांचं कोणी नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई दिली पाहिजे. त्यांना त्या ठिकाणी तात्काळ ज्या काही सुविधा आहेत त्या दिल्या पाहिजे. सरकारने या विषयामध्ये लवकर पंचनामे करून पटकन या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.